नमस्कार सर्वांना, rashika's mix masala या यूट्यूब मराठी चॅनलमध्ये तुमचं स्वागत आहे. तर आज मी बनवते मुगाची उसळ, तीही हिरव्या वाटणामध्ये. तर ही डायरेक्ट मी कुकरमध्ये बनवणार आहे. तर त्यासाठी हे मूग मी भिजत घातले होते रात्रीचे आणि दुसऱ्या दिवशी हे दुपारी बनवायचे होते. तर आता मी डायरेक्टली कुकरमध्येच फोडणी देऊन शिजवणार आहे. तर कुकरमध्ये कढीपत्ता, तेल टाकलं, कढीपत्ता टाकला आणि कांदा टाकला. आता हे चांगलं परतवून घ्यायचं आपल्याला. कांदा परतवून झाला की त्यानंतर टोमॅटो टाकायचा आहे. तर मुगाची उसळ ही हिरव्या वाटणात किंवा लाल मसाला दोन्ही वाट दोन्ही प्रकारे छानच लागते, पण आता मी हिरव्या वाटणामध्ये बनवते. आता मसाल्यामध्ये टाकलेलं आहे मी हळद आणि धना पावडर. आपल्याला लाल मसाला, लाल तिखट वगैरे काही टाकायचं नाही, कारण हिरव्या मा-, वाटणामध्ये हिरवी मिरची असते. तर वाटणामध्ये हिरवी मिरची, लसूण, कोथिंबीर आणि जिरं आणि ओलं खोबरं याचं वाटण करून घेतलं आणि ते वाटण टाकून घ्यायचं. हे चांगलं परतवून घ्यायचं दोन तीन मिनटं आपल्याला. आणि त्यानंतर आता हे जे भिजवलेले मूग आहेत ते टाकून घ्यायचे. मूगसुद्धा टाकल्यानंतर दोन तीन मिनटं परतवून घ्यायचं. त्यानंतर दोन तीन शिट्ट्या करून घ्यायच्या त्याला. कुकरमध्ये झटपट तीन शिट्ट्यांमध्ये ही मुगाची उसळ आपली होऊन जाते. तर आता मी जितकं लागेल इतकं शिजण्यापुरतं पाणी टाकलं आहे. चवीनुसार मीठ टाकायचं आणि त्यानंतर कुकरचं झाकण लावून आता मी त्याला तीन शिट्ट्या करून घेणार आहे. तोपर्यंत आता जी बाकीची जी कामं आहेत तीसुद्धा आटपून घेणार आणि तोपर्यंत आपली ही उसळसुद्धा होऊन जाते. जर तुम्ही टोपात बनवली आणि फोडणी दिली तरीसुद्धा मूग शिजतात आणि चांगली उसळ बनते. पण झटपट जर घाई गडबडीत जर बनवायची असेल किंवा वेळ कमी असेल तर ही कुकरमध्ये झटपट होऊन जाते उसळ आणि शिजायलासुद्धा वेळ लागत नाही. दोन तीन शिट्ट्यांमध्येही मुगाची उसळ होऊन जाते. तर आता उसळबरोबर भात भात छान लागतो खाण्यासाठी किंवा चपातीसुद्धा. पण आता इथे मी भात लावते. एका साईडला शिट्ट्या होतीलच तोपर्यंत भात लावलेला होता, तो भातही झाला. आणि त्यानंतर आता मी तीन शिट्ट्या झाल्यानंतर कुकर थंड झाल्यावर ही मुगाची उसळ आपली रेडी झालेली आहे.
आणि बघा मस्त आपले हे मूग शिजलेले आहेत आणि हिरव्या वाटणाची मुगाची उसळ रेडी झाली. आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. आता मी तुम्हाला सर्व करून दाखवते. या पद्धतीने नक्की ट्राय करा, खूप टेस्टी बनते. तर अशा पद्धतीने ही मुगाची उसळ रेडी झाली आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये अशाच एका नवीन रेसिपीसोबत. बाय सर्वांना. <laughs> काय?